जिद्द आणि कष्टाच्या जोरावर एखादं छोटं काम देखील व्यवसायात रूपांतरित होतं. कोल्हापूर जिल्ह्यातील कळंबे तर्फ कळे येथील अर्चना देसाई यांनी हेच सिद्ध करून दाखवलंय. 5 वर्षांपूर्वी अर्चनाताईंनी त्यांच्या नातेवाईकांना तिखट तयार करून दिलं होतं. हेच तिखट त्यांच्या प्रक्रिया उद्योगाची उभारणी करण्यास कारणीभूत ठरलंय. 20 किलो मिरची खरेदीपासून सुरू झालेला त्यांचा प्रवास आता वर्षाला 6,500 किलो तिखट निर्मितीपर्यंत पोहोचलाय. यातून त्यांना वर्षाला लाखो रुपयांचा नफा देखील मिळतोय. चला तर जाणून घेऊया अर्चनाताईंच्या प्रक्रिया उद्योगाची यशोगाथा. खरं तर अर्चनाताई एका शेतकरी कुटुंबातील आहेत. लग्नानंतर सासरी घरकामासोबतच त्या शेतीतील कामं देखील करत. परंतु जसजसं कुटुंब वाढत गेलं तसतसं शेतीतील उत्पन्न अपुरं पडू लागलं. त्यातूनच त्यांच्या मिस्टरांनी दुग्ध व्यवसाय सुरू केला. परंतु एके दिवशी अर्चनाताईंनी स्वतःच्या घरी बनवलेलं लाल मिरचीचं तिखट नातेवाईकांना टेस्टसाठी दिलं होतं. अर्चनाताईंनी बनवलेलं तिखट त्या नातेवाईकांना इतकं आवडलं की त्यांनी अर्चनाताईंना स्वतःचा तिखट निर्मिती प्रक्रिया उद्योग सुरू करण्याचा सल्लाच दिला. यातूनच त्यांच्या प्रक्रिया उद्योगाची मुहूर्तमेढ रोवली गेली.
मी अशी घरात सहजच चटणी तयार केली होती. ती चटणी मी माझ्या एका नातेवाईकांना टेस्ट बघण्यासाठी फक्त दिली होती. त्यांना ती अतिशय फार आवडली. त्यानंतर त्यांनी मला ती चटणी चांगली आहे असं सांगायसाठी फोन केला होता. त्यानंतर त्यांनी मला जाता जाता एक सल्लाही दिला. अतिशय सल्ला आज माझ्या तो खूप मोलाचा ठरला. त्यांनी मला सांगितलं की वहिनी, तुम्ही का नाही चटणीचा स्वतःचा व्यवसाय चालू करत? तुमची चटणी अतिशय खूप म्हणजे खूप चांगली झालेली आहे. दिवसभर माझ्या डोक्यात तो विचार चालूच होता. त्यानंतर घरात मी याविषयी सगळ्यांशी बोलले, माझ्या मिस्टरांशी बोलले, सासू-सासऱ्यांशी बोलले. सगळ्यांनी मला अगदी चांगला सपोर्ट केला. तू कर हा व्यवसाय चालू म्हणून त्यांनी मला सांगितलं.
सन 2020 साली अर्चनाताईंनी नातेवाईकांच्या सल्ल्यानुसार 20 किलो मिरची विकत आणून तिखट निर्मिती व्यवसायाला सुरुवात केली. सुरुवातीची काही वर्ष त्या जवळच्या गावातील मिरची कांडप यंत्रातून मिरची कांडप करून आणत. त्यामुळं व्यवसायाला मर्यादा येत होत्या. तिखट चटणीची ग्राहकांकडून दिवसेंदिवस मागणी तर वाढत होती. त्यामुळं अर्चनाताईंनी स्वतःचं मिरची कांडप मशीन घेण्याचा निर्णय घेतला. यासाठी त्यांना महिला आर्थिक विकास महामंडळ, कृषी विभाग कोल्हापूर आणि बँक ऑफ बडोदा कोपार्डे याची मोलाची मदत झाली. अखेर प्रधानमंत्री अन्न प्रक्रिया योजनेतून अर्चनाताईंनी मिरची कांडप मशीन घरी आणलं. सध्या त्या दिवसाकाठी 70 ते 80 किलो मिरचीवर प्रक्रिया करून त्यापासून तिखट निर्मिती करत आहेत.
2020 साली मी माझा व्यवसाय हा 20 किलो मिरची खरेदी करून चालू केला. 2020 पासून मी बाहेरूनच चटणी करून आणत होतो. बाहेर गावी मला चटणी करायसाठी जायचो, खूप माझा वेळ त्यासाठी खर्च होत होता. त्यानंतर मला आता डंगाची गरज भासू लागली होती, कारण माझा हा चटणीचा व्यवसाय आता हळूहळू वाढत चाललेला होता. मग म्हणून मी महिला विकास आर्थिक महामंडळ बालिंगा येथे जाऊन अधिकाऱ्यांकडे मी माझ्या डंगासाठी मागणी केली.
त्या अधिकाऱ्यांनी प्रस्ताव टाकून प्रस्ताव कोल्हापूर कृषी विभागाकडे पाठवला. कृषी विभागाच्या PMRC योजनेतून मला 2024ला हा डंग मिळाला. याच्यासाठी अर्थसहाय्य बँक ऑफ बडोदा ब्रँच कोपार्डे यांच्याकडून मला अर्थसहाय्य झालं. 2024ला मला मशीन मिळालं. आता व्यवसाय माझा अजूनही खूप वाढलेला आहे. मी जेव्हा बाहेरून चटणी करून आणत होतो त्यावेळी मी एका दिवसाला फक्त 25 किलोच मिरची चेचून आणू शकत होतो. आज मशीन घेतल्यामुळं दिवसाला मला 70 ते 80 किलो चटणी मिरची मी चेचत आहे.
अर्चनाताईंचा तिखट निर्मिती प्रक्रिया उद्योग घरगुती स्तरावर सुरू आहे. तिखट निर्मितीसाठी हंगामात सुमारे 2500 किलो मिरची खरेदी केली जाते. गडहिंग्लज, आंध्र प्रदेश, संकेश्वर, कोल्हापूर या बाजारपेठांमधून ही मिरची खरेदी करण्यात येते. तर तिखट निर्मितीसाठी लागणारा इतर कच्चा माल अर्थात लसूण, कोथिंबीर, कांदा, धने, तीळ स्थानिक शेतकऱ्यांकडून खरेदी केले जातात. तिखट निर्मितीसाठी जवळपास 28 प्रकारच्या मसाल्यांचा वापर केला जातो. या सर्व मिश्रणामुळे 2500 किलो मिरचीपासून 6500 किलो तिखट तयार होतं.
आज मी ग्राहकांच्या मागणीनुसार 2 प्रकारच्या चटण्या लोकांना बनवून देत आहे. त्यामध्ये 1 नंबर क्वालिटी आहे. 1 नंबर क्वालिटीमध्ये मी संकेश्वरी, रेशीम पट्टा जी आपण आज काश्मीरी म्हणतो ती, बेडगी अशी मिळून 1 नंबरची क्वालिटी मी तयार करून देत आहे. दुसरी क्वालिटी 2 नंबरची एक क्वालिटी आहे, त्यामध्ये बेडगी, जवारी, वातेरी तिखट अशी वापरून ती मी 2 नंबरची क्वालिटी लोकांना देत आहे. यासाठी मिरची लागणारी सर्व मिरची मी आंध्र प्रदेश, कर्नाटक, गडहिंग्लज, कोल्हापूर मार्केट, संकेश्वर इथून मी आज मिरची खरेदी करत आहे. त्याचबरोबर त्यासाठी लागणारा कच्चा माल जो आहे तो मी बऱ्यापैकी शेतकरी लोकांच्याकडूनच खरेदी करतो. त्यात म्हणजे कांदा, कोथिंबीर, धन, तीळ, आले असे लागणार लसूण इथे हे सगळं मी भागातील शेतकऱ्यांकडूनच खरेदी करतो. त्यामुळे काय होतं, आपल्या शेतकऱ्यांचाही त्यात फायदा होतो. शिवाय यासाठी आम्हाला चांगला फ्रेश मालही मिळतो. साधारणतः 1 किलो मिरचीपासून 2.25 ते 2.5 किलो चटणी तयार होते. आज लोकांचं असं आहे की मिठाचं प्रमाण कमी करा, कारण लोक म्हणतात की मिठाचं प्रमाण कमी वाढवलं की आरोग्याच्या समस्या निर्माण होतात, असं त्यांचं एक मागणी आहे. म्हणून आम्ही ग्राहकांच्या मागणीनुसारच मीठ वापरतो. आज बाजारात बघायला गेलं तर लोक क्वांटिटी वाढवण्यासाठी कांद्याचं प्रमाण, मिठाचं प्रमाण, मीठ स्वस्त असल्यामुळे मिठाचं प्रमाण जास्त वाढवत आहेत, का तर त्यांची क्वांटिटी वाढावी म्हणून. आज आमचं तसं नाही आहे. आम्ही ग्राहकांच्या मागणीनुसार की 1 किलोला 700 ग्रामच मीठ वापरतो.
यातील 1 नंबर तिखटाची विक्री 600 रुपये किलो दराने तर 2 नंबर तिखटाची विक्री 350 रुपये किलो दराने केली जाते. अर्चनाताई प्रामुख्याने कोल्हापुरी तिखटाची निर्मिती करत असल्या तरी ग्राहकांच्या मागणीनुसार गरम मसाला, खडा मसाला, बिर्याणी मसाला, व्हेज पुलाव मसाला देखील तयार करून देतात.
त्याचबरोबर गावातील महिलांना देखील 50 रुपये किलो दरानं मिरची कांडप करून दिलं जातं.
आज माझी चटणी अतिशय ड्राय आहे, म्हणजे वर्षभर ती चटणी टिकू शकते. यामध्ये दोन क्वालिटीच्या चटण्या आहेत. एक नंबर क्वालिटीचा दर माझा आहे 600 रुपये किलो आणि 2 नंबर क्वालिटीचा दर आहे माझा 350 रुपये किलो. वर्षभरातले साधारण 10 महिने माझे पूर्ण काम चालू असते. यामध्ये जानेवारी ते मेमध्ये फुल सीझन चालू असतो. यामध्ये गावातील महिलासुद्धा माझ्याकडे चटणी करायला येतात, त्यांना आम्ही 50 रुपये किलो रेटप्रमाणे चटणी तयार करून देतो. आज ग्राहकांच्या मागणीनुसार मी गरम मसाला, आपला चिकन मसाला, व्हेज पुलाव मसाला, रुचिराज खडा मसाला नावाचं माझं आज एक पॅकेट चालू आहे, तोही मी ग्राहकांच्या मागणीनुसार बनवत आहे.
गेल्या 5 वर्षांपासून अर्चनाताईंनी गुणवत्तेच्या जोरावर नियमित ग्राहक मिळवले आहेत. 1 किलोपासून ते अगदी 50 किलोपर्यंत तिखटाची मागणी त्यांच्याकडून केली जाते. गावातील घरगुती ग्राहकांपासून अन्य शहरातील व्यापाऱ्यांना देखील अर्चनाताई तिखट आणि मसाला तयार करून देतात. काही ग्राहकांचे नातेवाईक परदेशात असून त्यांच्यासाठी देखील अर्चनाताईंनी तयार केलेलं तिखट पाठवलं जातं. त्यामुळं लंडन, कॅनडा, अमेरिका अशा विविध देशात अर्चनाताईंनी तयार केलेल्या तिखटाची चव चाखणारे ग्राहक तयार झालेत.
2020 पासून माझे कस्टमर चालूच आहेत. अगदी कोल्हापूर, सांगली, सातारा, धारवाड, मुंबई, पुणे इथंपर्यंत माझे कस्टमर आहेत. त्यांना ती खाण्याची चव लागल्यामुळे ते आपल्या नातेवाईकांनाही सांगतात. काही कस्टमरांचे नातेवाईक तर अगदी कॅनडा, लंडन इथं परदेशात आहेत. ते आपल्या नातेवाईकांना सांगतात की अमुक ठिकाणी चटणी चांगली मिळते, तुम्ही त्यांच्याकडून घेऊन बघा. म्हणून आमचे कस्टमर आमच्याकडे एक्स्ट्रा मागणी करतात व ते आपल्या नातेवाईकांना परदेशात पाठवतात.
तिखट प्रक्रिया उद्योगातून अर्चनाताईंची वर्षाला सुमारे 12 ते 13 लाख रुपयांची उलाढाल होते. यातून खर्च वजा जाता 35% नफा शिल्लक राहतो. या प्रक्रिया उद्योगामुळे कुटुंबाची आर्थिक स्थिती चांगली सुधारली असून मी माझ्या मुलांना याच प्रक्रिया उद्योगाच्या जोरावर उच्च शिक्षण देऊ शकल्याचं अर्चनाताई आवर्जून सांगतात.
आज या व्यवसायामुळे माझी आर्थिक स्थिती अतिशय चांगली सुधारलेली आहे. या व्यवसायाच्या जोरावर माझी मुलगी वैद्यकीय शिक्षण घेत आहे, तर माझा मुलगा हॉटेल मॅनेजमेंट डिग्री घेत आहे. माझ्या गावातील ग्रामपंचायतीने माझे खूप कौतुक केले. 2023 साली मला अहिल्याबाई होळकर पुरस्काराने सन्मानित केले. त्यानंतर 2024ला मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडून माझा सत्कारही करण्यात आला.
देसाई कुटुंबाची 1 एकर शेती आहे. यामध्ये हंगामानुसार मका, ऊस, ज्वारी, भुईमूग तसंच भाजीपाल्याची पिकं घेतली जातात. शेतीला पूरक व्यवसाय म्हणून होल्स्टीन फ्रिजियन जातीच्या संकरित गायींचं संगोपन केलं जातं. त्यातून दररोज 70 लिटर दुधाचं संकलन होतं. हे दूध स्वतः दूध संस्थेमार्फत गोकुळ दूध संघाला विक्री केलं जातं.
यासाठी अर्चनाताईंना त्यांचे पती आणि संपूर्ण कुटुंबाची मोलाची मदत होते. एकूणच अर्चनाताईंनी सुरू केलेलं छोटंसं काम आज चांगल्या व्यवसायात रूपांतरित झालंय. त्याचबरोबर महाराष्ट्रासह जगातील विविध देशात त्यांचे ग्राहक तयार झालेत. त्यामुळंच त्यांची ही यशोगाथा नव्यानं प्रक्रिया उद्योगात येणाऱ्यांसाठी नक्कीच प्रेरणादायी ठरणारी आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि हो, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब देखील करा, जेणेकरून असे माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळतील.